चिरंजीव करण व चि.सौ.का.ऋतुजा यांचा विवाह सोहळा श्री अशोकराव गंगाधर डमरे राहणार खडकपुरा गल्ली गंगाखेड यांचे कनिष्ठ चिरंजीव करण व रामप्रसाद लिंबाजी कापसे राहणार नाथापूर तालुका जिल्हा बीड यांची ज्येष्ठ सुकन्या ऋतुजा यांचा शुभविवाह दिनांक 3 मार्च 2025 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजून 5 मिनिटाला आयोजित असून या शुभविवाहास आपण अगत्याने उपस्थित राहून आपल्या अक्षतारूपी आशीर्वाद या नवदाम्पत्याला द्यावा ही आपणास आग्रहाची विनंती. विवाहस्थळ ग्राम सचिवालय जवळ नाथापूर तालुका जिल्हा बीड, घाटसावळी फाट्याच्या उत्तरेस 15 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. या विवाह सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्वागतोत्सुक श्री अशोकराव गंगाधर डमरे राहणार खडकपुरा गल्ली गंगाखेड जिल्हा परभणी.
Loknayak news.